हॉटेलमध्ये आपण पुलाव खायला गेलो तर पुलावला आपल्याला जास्त पैसे मोपावे लागतात. हॉटेलसारखाच पुलाव आज आपण घरामध्ये तयार करणार आहे आणि सर्वजण अगदी पोट भरून खातील एवढा आपण पुलाव तयार करणार आहे. एक वाटी तांदूळ जर घेतला तर त्याच्यासाठी किती पाणी घ्यायचं आहे ही सर्व माहिती आपण या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पुलावसाठी इथं आपण वाटीने एक वाटीना तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ घेताना आपण दावतचा बासमती पुलाव घेतलेला आहे. तांदूळ आता आपल्याला दोन पाण्याने ना पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुताना असा चोळून धुवायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी घालून तांदूळ आपल्याला अर्धा तास एवढा भिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडं आपण पुलावसाठी जे साहित्य घेतलं आहे ना त्याच्यामध्ये गाजर चिरून घेतलेला आहे, कांदा, शिमला मिरची, फ्लावर, वटाणा, मनुके आणि काजू घेतलेले आहेत. खड्या मसाल्यामध्ये दालचिनी, चक्रीफूल, विलायची, लवंग, मिरी एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा एक चमचा एवढं तूप घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा एवढं आपण तेलही घालून घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला नुसतं तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता किंवा तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. इथं आपण दोन्ही निम्म निम्म घेऊन कांदा आपण थोडासा फ्राय करून घेणार आहे. कांद्याला एक असा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये ना आपल्याला मनुके आणि काजूसुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथं बघा मनुके काजू आपण फ्राय करून घेतले आणि नंतर मग आता थोडासा ब्राऊन कलर आल्यानंतर तेही आता आपण ना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये आपण फ्लावर ना थोडासा तेलामध्ये आणि तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. फ्लावरला एक वास असतो बघा, तो जाण्यासाठी आपल्याला तो तुपामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि नंतर बघा त्याच्यामध्ये आपण गाजरसुद्धा घालून घेतलेला आहे. गाजरसुद्धा आपल्याला तेला तुपामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे पुलावमध्ये खाताना छान भाज्या लागतात ना, म्हणून आपण फ्राय करून घेतोय. नंतर मग त्याच्यामध्ये आपण आतपाव एवढं पनीर घातलं, पनीरसुद्धा चांगलं मिक्स करून घेतलं. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना शिमला मिरची आणि वाटाणा घालून घ्यायचा आहे, तोही आपण थोडासा फ्राय करून घेणार आहे. सर्व भाज्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे पुलावमध्ये खाताना भाज्या छान लागतात, त्यामुळे आपण इथं तेलामध्ये तुपामध्ये फ्राय करून घेतल्या आणि नंतर बघा इथं आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये आता आपण तमालपत्र एक चमचा एवढं तूप घालून घेतलं. आता तुपामध्ये आपण खडे मसाले थोडेसे फ्राय करून घेणार आहे. असे खडे मसाले तुपामध्ये फ्राय करून घेतले ना, मसाल्यांचा एक छान वास बघा पुलावला बसतो, त्याच्यामुळे आपल्याला मसाले पहिल्यांदा तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर मग त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून तांदूळही चांगला आपण तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आणि ज्या भाज्या आपण परतून घेतल्या होत्या ना त्याही भाज्या आता आपण बघा घालून घेतलेल्या आहेत. आता तांदळामध्ये सर्व भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत.
भाज्या मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण 1 चमचा एवढा ना पुलाव मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून आता तांदळामध्ये हे सर्व मसाले ना चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला होता ना त्याच वाटीने आपण ना 1 वाटी तांदळाला आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर तांदूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ मिक्स झाल्यानंतर मीठ आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये फ्राय केलेला कांदा, काजू, मनुके आपण घालून घेतले. एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर ना चमच्याने आपल्याला फक्त एकदाच मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच पुलाव आपण मिक्स करून घेणार आहे आणि नंतर बघा त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला 10 मिनिट एवढा ना पुलाव शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटामध्ये मस्त अगदी पुलाव शिजून होतो. 10 मिनिटानंतर आपण एक 5 मिनिट ना तसाच ठेवला होता आणि नंतर उघडलेला आहे. बघू शकता किती छान असा पुलाव तयार झालेला आहे. त्याच्यावरती थोडीशी आपण आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मस्त असा तांदूळ बघा मोकळा मोकळा झालेला आहे आणि हा पुलाव ना खायला एकच नंबर लागतो, कारण आपण ज्या भाज्या आहेत ना त्या तुपामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत ना त्याला एक छान असा तुपाचा वास बसलेला आहे. त्यामुळे हा पुलाव खाताना सुद्धा एकच नंबर लागतो. हॉटेलपेक्षाही भारी तुम्ही घरामध्ये अगदी कमी खर्चामध्ये पुलाव बनवू शकता आणि पोट भरून खाऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्र मैत्रिणीबरोबर किंवा नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.